KYC करण्यासाठी महिलांनी रात्री बँकेच्या बाहेरच ठोकला मुक्काम. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 2 हप्ते महिलांच्या खात्यात जमा झालेत. काही महिलांच्या बँकेच्या खात्याचं आधार लिंक आणि KYC प्रलंबित असल्यानं त्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत. त्यामुळं KYC करण्यासाठी महिलांची बँकेत मोठी गर्दी होत आहे. इगतपुरी घोटी शहरातील अनेक महिलांनी बुधवारी रात्री स्टेट बँकेच्या बाहेरच मुक्काम केल्याचे व्हिडिओ समोर आले आहेत. महिलांच्या दिवसभर रांगांच्या रांगा बँकेत लागलेल्या दिसतात. KYC करण्यासाठी अनेक तास बँकेत उभं राहावं लागतंय, तरीसुद्धा काम होईल याची शाश्वती मिळत नाहीये. कामधाम सोडून तासन तास बँकेत हेलपाटे मारावे लागल्यानं मोठा त्रास महिलांना सहन करावा लागतोय.
आमचे ना फॉर्म भरेल नाही ना, फॉर्मसाठी ना आमचे दोन दोन दिवस झाले आम्ही इथं थांबेले. गाड्यांची सोय नाही आहे, जोडी नाही, एकटीच आहे, मी तर एकटीच आहे, मला जोडी नाही. टाइम झाल्यावर गाड्यांची सोय नाही म्हणून इथं
मग तुम्हाला इथं खाण्यापिण्याची काय सोय आहे?
खाण्यापिण्याची सोय नाही. आम्ही कालच्या पासून उपासच आहे, पाववडा खाल्ला. ते तेवढंच आहे. नाही नाही, इथं आम्ही आता पावडे घेतले आणि इथं आताच तेवढे
नाही, हे SB.
KYC करण्यासाठी इगतपुरी घोटीच्या स्टेट बँकेच्या बाहेर महिलांनी रात्री मुक्काम केल्याच्या घटनेची महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष लकीभाऊ जाधव यांनी दखल घेत संबंधित स्टेट बँकेच्या व्यवस्थापनाची भेट घेतली. KYCसाठी महिलांना ताटकळत न ठेवता कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून त्वरित KYC करा, अन्यथा या बँकांना टाळा ठोकण्याचा इशारा लकीभाऊ जाधव यांनी दिलाय.
राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना चालू केली, परंतु आज इगतपुरी तालुक्या ठिकाणी बघतोय आपण, इगतपुरी आणि घोटी येथे महिलांची 2-4 दिवसापासून इतकी झुंबड उडालेली आहे, इतकी गर्दी होत आहे, खूप रांगाच्या रांगा लागते. बँकेवाल्यांचं व्यवस्थित नियोजन नाही, त्यांची बोलायची व्यवस्थित पद्धत नव्हती, परंतु रात्रभर घोटीच्या आणि इगतपुरीच्या बँकेमध्ये त्या महिलांना मुक्काम करावा लागला. त्यामुळे आम्ही बँक प्रशासनाला, मॅनेजरांना येऊन भेटलो, त्यांना आवाहन केलं, त्यांना सूचना दिल्या की एकही महिला ही 5 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत वंचित राहिली नाही पाहिजे, प्रत्येक महिलेचं काम झालं पाहिजे. आणि त्या महिला उपाशी तापाशी आलेल्या असतात सकाळपासून, त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करून द्यायला लावली. आणि तुम्ही नाशिकसारख्या ठिकाणून ग्रामीणच्या ठिकाणी जास्त स्टाफ वाढवावा ही त्यांना सूचना करण्यात आली.
सरकारनेही या राज्यात अशीच परिस्थिती होत असेल, त्यामुळे राज्यातल्या बँकाकडे सरकारने लक्ष द्यावं, तरच या लाडक्या बहिणींना तुम्ही चालू केल्या लाडक्या बहिणींना लाभ मिळेल, नाहीतर 2-4 महिन्याचा गाजर देऊन ते तसंच भिजत पडेल. त्यामुळे शासनाने जर याची दखल घेतली नाही त्या सगळ्या बँकांना आम्हाला कुलूप ठोकावं लागेल, टाळे ठोकावं लागेल, कारण बँक प्रशासन आणि शासन याच्यात निष्काळजी झालं.
लाडकी बहीण कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना आश्वस्त केले होतं. महिलांच्या जीवनात सुखाचे आनंदाचे दिवस यावे हीच भाऊ म्हणून प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना दर महिन्याला 1,500 रुपये माहेरचा आहेर मिळणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले होते. मात्र इगतपुरी तालुक्याच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील लाडक्या बहिणींना भर पावसाळ्यात बँकेच्या आवारात उघड्यावर मुक्कामी थांबण्याची वेळ आली आहे. KYC व आधार लिंक फॉर्म भरण्यासाठी इगतपुरी तालुक्यासह अकोले तालुक्यातही महिलांना बँकेत 4-5 दिवसांपासून रोज येऊनही प्रचंड गर्दीमुळे गावी परत जावं लागतंय. बँकेचा कारभार जास्तच ढिलाईचा असल्यानं सकाळपासून येऊनही काम होत नसल्यानं महिलांनी बँकेच्या आवारातच रात्री मुक्काम करण्याचा निर्णय घेतला होता. लांब गाव पाड्याहून महिलांना या कामासाठी रोज ये जा करणं परवडत नसल्याचं त्यांनी सांगितलंय.
आमचे ना फॉर्म भरेल नाही ना, फॉर्मसाठी आहे ना आमचे दोन दोन दिवस झाले आम्ही इथं थांबेले. गाड्यांची सोय नाही आहे, जोडी नाही, एकटीच आहे, मी तर एकटीच आहे, मला जोडी नाही. टाइम झाल्यावर गाड्यांची सोय नाही म्हणून इथं थांबलो.
मग तुम्हाला इथं खाण्यापिण्याची काय सोय आहे?
खाण्यापिण्याची सोय नाही, आम्ही कालच्या पासून उपवासच आहे, पावडा खाला त्याच्यावरच आहे.
सकाळी बँक उघडल्यावर लवकर नंबर लागेल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे आपल्या खात्यात जमा होतील या मोठ्या आशेनं आलेल्या महिलांनी बँकेच्या आवारातच मुक्काम ठोकल्यानं बँकेचाही कारभार चव्हाट्यावर आला आहे. प्रतिनिधी शांताराम भांगे, MH Marathi, Igatpuri, Nashik.